नमस्कार. दोन तरुण असतात आणि ते मानसिक स्वास्थ्याच्या शोधात असतात आणि त्यामुळे काय करता येईल मन शांत होण्यासाठी यासाठी ते जरा सर्च करत असतात आणि मग त्यांना एका मोनेस्ट्रीबद्दल कळतं. ते तिथे जातात आणि त्या मोनेस्ट्रीमधले जे मॉन्क असतात त्यांना अप्रोच होतात आणि त्यांना सांगतात की आम्हाला मन शांत करायचं आहे, स्वस्थ करायचं आहे, तर त्यासाठी तुम्ही काही आम्हाला मार्गदर्शन करू शकता का? तर ते मॉन्क म्हणतात हो नक्की करू, फक्त तुम्हाला साधारण एक महिना इथे राहायला हवं आणि त्यातले पहिले तीन जे आठवडे आहेत त्यात तुम्हाला काहीच बोलायचं नाही, फक्त दोन शब्द बोलता येतील. एक आठवड्याने ते दोन शब्द बोलायचे आणि ते सुद्धा फक्त माझ्याशी बोलायचे आहेत. ते म्हणतात ठीक आहे, काही हरकत नाही, तुम्ही सांगता तसं आम्ही करतो. आणि त्याप्रमाणे ते दोघंही त्या मोनेस्ट्रीमध्ये राहायला सुरुवात करतात. त्यांची जी काही लर्निंग टीचिंगची जी काही प्रोसेस असते ती सुरू होते आणि बोलायचं नाही हे तर त्यांचं पक्कं असतं, त्यामुळे ते दोघंही बोलत नसतात. एक आठवडा येतो. एक आठवडा झाल्यावरती तो जो एक त्यातला युवक असतो तो मॉन्ककडे जातो आणि मॉन्क त्याला म्हणतात काय तुला काही सांगायचं आहे का? तो मान मान डोलावतो की हो मला सांगायचं आहे, असं तो मान डोलावतो. ते म्हणतात सांग तुला काय सांगायचं आहे. तर तो म्हणतो की हार्ड बेड. मॉन्क म्हणतात ठीक आहे, म्हणतात जा आता तुझं सगळं जे काही कार्य आहे ते परत सुरू कर. अजून एक आठवडा जातो. अजून एक आठवड्याने तो येतो युवक, तो मॉन्कना भेटतो. मग त्या मॉन्कना विचारतो की म्हणजे तो सांगतो की मला सांगायचं आहे असं, त्याला कळतंच, म्हणजे मॉन्कना कळतं की ह्याला काहीतरी सांगायचं. मग तो सांगतो की बॅड फूड. मॉन्क म्हणतात ठीक आहे. अजून एक आठवडा जातो. अजून एक आठवड्यानी हा जो युवक असतो तो त्या मॉन्ककडे जातो आणि त्यांना म्हणतो की I quit. आणि त्याप्रमाणे तो तिथला जो आश्रम आहे तो सोडून जातो, म्हणजेच ती मोनेस्ट्री सोडून जातो. आणि हा आपला जो दुसरा युवक असतो तो ऑब्व्हियसली त्या प्रोसेसमध्ये तोही तिथे असतो. एक आठवड्यानी तोही त्या मॉन्कना भेटायला जातो. मॉन्क त्यालाही विचारतात तुला काही शेअर करायचं आहे? तर तो म्हणतो हो, म्हणजे मान डोलावतो आणि तो एकच शब्द सांगतो. तो म्हणतो की लिसनिंग. त्यानंतर अजून एक आठवडा जातो. अजून एक आठवड्यानी परत तो त्या मॉन्कना भेटायला जातो. परत एक आठवड्यानी हा जो आपला हा आहे युवक तो त्यांना सांगतो की लर्निंग. आणि तिसऱ्या आठवड्यात परत हा युवक मॉन्कना भेटतो आणि त्यांना सांगतो की एन्जॉईंग. ओके. तर थोडक्यात हे जे दोघंही युवक आहेत त्यांच्यासाठी परिस्थिती सारखीच होती, फक्त एकानी त्यातनं सोडून गेला आणि दुसरा आहे तो ती प्रोसेस एन्जॉय करायला लागला. तर मित्रमैत्रिणींनो, ह्या दोन युवकांना जशी परिस्थिती असते तसंच बरेच वेळा अनेकांना आपल्याला आयुष्यात अनेक वेळा वेगवेगळ्या ठिकाणी सेम परिस्थिती असते, परंतु त्या परिस्थितीकडे आपला बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे त्यावर आपल्या आयुष्यातलं आपलं यश अपयश किंवाच आपला आयुष्याचा पॉझिटिव्ह निगेटिव्ह जो काही अप्रोच आहे, सक्सेस आहे, ते तसंच पुढे ढकलून जात असतं किंवा पुढे जात असतं. आपल्याला इव्हॉल्व्ह होण्याच्या प्रोसेसमध्ये किंवा आयुष्यात काही अचीव्ह करायचं असेल, सक्सेस मिळवायचा असेल तर आपला हा दृष्टिकोन खूप महत्त्वाचा आहे. जर आपल्याला प्रत्येक ठिकाणी असे ऑब्स्टॅकल्स मिळत राहिले तर मग आपल्याला तिथे नक्कीच समस्या जाणवायला लागतात. जसं त्या मुलाला आधी फूडबद्दल प्रॉब्लेम होता, बेडबद्दल प्रॉब्लेम होता आणि नंतर त्यांनी क्विट केलं. तसंच जर तू आपण लर्निंग लिस्निंग झोनमध्ये राहिलो तर आपोआपच कालांतराने त्या चॅलेंजेस आली तरीसुद्धा आपण ती प्रोसेस एन्जॉय करायला लागतो आणि त्यातच आपण माणूस म्हणून इव्हॉल्व्ह होतो. सो आजपासनं आपला दृष्टिकोन कसा आहे, कुठलीही गोष्ट करताना आपला दृष्टिकोन कसा आहे त्यावर आपण सगळ्यांनी फोकस करूया आणि त्यावरच आपल्या आयुष्यात I quit का एन्जॉईंग हे आपल्या आयुष्यात पुढचं पाऊल ठरेल.